नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
आज शांतता समितीची उमरखेड येथे बैठक होती. SP Shri Kumar Chinta sir या शांतता समितीच्या बैठकीला आले होते आणि योगायोगानं ज्या बैठकीमध्ये मी उपस्थित होतो त्या बैठकीमध्ये 2-3 दिवसापासून जो पाऊस पडतोय आणि पावसानं जे थैमान घातलंय, बंदीबाग असेल, मतखंड असेल किंवा मुळाव्यापासूनचा नदीकाठचा जो परिसर आहे, या सगळ्या परिसरामध्ये हजारो एकर सुपीक शेती ही पाण्याखाली गेली आणि लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं. शिवाजीनगरला मी दराटीला बघितलं तर लोकांच्या घरामध्ये 4-4 फूट 5-5 फूट पाणी आणि डेंग्यूची मोठी साथ तिकडे निर्माण झाली. आणि आज गणेश मंडळ आणि शांतता समितीच्या मीटिंगमध्ये मी लोकांना आव्हान केलं की आपण यावर्षी गणेश मंडळाच्या माध्यमातून लोकांना उपयोगी साहित्य, किट वगैरे, पुस्तकं वगैरे, शाळेच्या लेकरांना पुस्तकं द्यावी असं आव्हान केलं. आणि त्याचा फायदा असा झाला की आज श्री SP सरांनी 51,000 रुपये या कामासाठी देण्याचं ठरवलं. श्री थोरात साहेब ॲडिशनल SP यांनी 21,000 रुपये, माळी गणेश मंडळांनी याच्यासाठी 11,000 रुपये. याच्यामध्ये जी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती, नितीन भाऊने त्याच्यामध्ये सहकार्य करण्याचं, अन्यही मंडळींनी त्याच्यामध्ये काम करण्याचं ठरवलं. आणि एकूणच या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एक मोठं काम या आमच्या तालुक्यातील नागरिकांसाठी उभं राहणार आहे, याचा मला खरं तर आनंद आहे. त्या लोकांना आपण अत्यंत संवेदनशीलपणे मदत पोहोचूया. दुःखितांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणावया जागवू संवेदना. सर्व सामाजिक मंडळ, गणेश मंडळ यांचे मी खरं तर आभार व्यक्त करेल की हे या सामाजिक कामासाठी गणेश मंडळाच्या माध्यमातून पुढे आले. धन्यवाद.
सर्वप्रथम मी सर्वांचं स्वागत करतो. आजच्या आगामी सणासंदर्भात आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीप्रसंगी व्यासपीठावर विराजमान या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री वानखडे साहेब, थोडं दम लागते, ज्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षापासून या विभागाची कायदा सुव्यवस्था आम्ही सांभाळत आहोत, असे सर्वांचे लोकप्रिय कर्तव्य कठोर कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता सर, ज्यांच्या नेतृत्वात मागील 15 वर्षापासून BJPचा यशस्वी घोडदौड चालू आहे, असं उभरतं नेतृत्व आमचे बंधू आदरणीय नितीन भाऊ बुधडा. आत्ताच जगताप साहेब गेल्यानंतर त्यांच्या ठिकाणी या जिल्ह्याचा अतिरिक्त पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार सांभाळलेले आदरणीय श्री अशोक थोरात साहेब, व्यासपीठावर विराजमान उदेवार सर, त्याचप्रमाणे शिरस्त कमिटीचे अध्यक्ष श्री शादत खान, या नगरपालिकेचे ज्यांच्या सभागृहात आपण आज हा कार्यक्रम घेत आहोत त्यांच्या सौजन्याने हे सभागृह भेटले असे नगरपालिका शिव जामनोर साहेब, या विभागाचे गटविकास अधिकारी BDO साहेब, तसेच MSEBचे अधिकारी, उपस्थित सर्व तालुका प्रशासनातील अधिकारी व त्यांना हां SDM साहेब आले. विभागात उपविभागातील सर्व ठाणेदार आणि या शांतता कमिटीला उपस्थित सर्व उमरखेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी, सर्व पोलीस पाटील बांधव, तंटामुक्ती अध्यक्ष, पत्रकार बांधव, पोलीस मित्र, पोलीस स्वयंसेवक आणि गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी. मित्र, येत्या काळामध्ये सुरुवात सगळ्यात पहिला अगोदर पोळा आहे, त्यानंतर गणेशाची स्थापना आहे आणि त्याच्यानंतर 5 तारखेला ईद ए मिलाद आहे. अशा पवित्र सणाचा महोत्सवाचा कार्यक्रम आपल्या शहरामध्ये आणि संबंध भारतामध्ये साजरा होणार आहे. प्रस्ताविकात ठाणेदार पांचाळ यांनी सांगितलं की निश्चितच औदुंबर नगरीमधली जरी काही इतिहास असेल तरी सर्व मंडळी जी आहे ते शांतताप्रिय आहे. किंबहुना जे काही थोडा बहुत इतिहास गालबोट लागलेला आहे ते गालबोट 16पासून बऱ्यापैकी धुवून काढलेलं आहे आणि ते केवळ पोलिसांच्या एकट्याच्या भरोश्यावर झाले नाही. आणि आपण सर्व या विभागाचे, या तालुक्यातील, या मतदारसंघातील जिम्मेदार नागरिक आहेत आणि शांतता कमिटीचा आमचा उद्देशच असतो की समाजातील प्रभावशाली की त्या त्या गल्लीत, त्या त्या मोहल्ल्यात, त्या त्या समाजात, त्या त्या पक्षात, त्या त्या संघटनेमध्ये ज्यांचं ज्यांचं प्रभुत्व आहे अशाच व्यक्तींना आम्ही सन्मानानं आमंत्रित करतो आणि आपणही आपला बहुमोल वेळ देऊन इथे येतात. सध्याची जी राजकीय, सामाजिक आणि जी काही परिस्थिती आहे, सोशल मीडियाचा जो वापर आहे, तर बऱ्याचदा आपल्या विभागात सोशल मीडियावर काही छोटे मोठे प्रकार होतात, तरी परंतु आमची पोलीस प्रशासन म्हणून एक नम्र विनंती आहे की जरी एखादी अनुचित घटना आपल्या निदर्शनास आली ती खात्री करूनच फॉरवर्ड करावी किंवा किंबहुना कोणी समाज विघातक किंवा असा व्यक्ती आहे की ज्याला या शहराची शांतता भंग करण्याची इच्छा आहे, अशी विकृत काही माणसं असते, ते एखादी धार्मिक विटंबना होईल, सामाजिक भेद वाढतील अशा प्रकारचे आता सोशल मीडियावर काही मेसेज पाठवतील, ते कृपा करून आमच्या निदर्शनास आणावे, जेणेकरून की आम्ही त्याची तात्काळ दखल घेऊन जे कोणी विघ्न संतोष आहेत त्याच्यावर आम्हाला पायबंद घालता येईल.
तसं नेहमीच आपलं सहकार्य असते. या शहराची माझा संबंध 2011पासून आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे की येणाऱ्या सण उत्सव त्योहारात आपल्या शहराची जी ऐतिहासिक परंपरा आहे, हिंदू मुस्लिम एकतेचा जो आपला इतिहास आहे, तो निश्चितच कायम आहे. गेल्या वर्षीचे शिरस्ते अध्यक्ष समजबाई, तर आम्ही परमिशन दिल्याच्या एक तास अगोदर त्यांनी ईदची मिरवणूक संपवली होती.